खिलारी I care चष्मेवाले. चष्मा आणि सनग्लासेस बनवायचा आहे तर फक्त खिलारी I केअरमध्येच. शॉप नंबर एक, जोशी प्लाझा इमारत, संगमनेर बसस्टँडच्या बाजूला, संगमनेर. शून्य चोवीस पंचवीस बावीस चौतीस बावन्न, एकोणनव्वद छप्पन्न तीनशे तेहतीस आठशे अठ्ठ्याऐंशी. निळवंडे पाटपाणी कृती संघर्ष समितीनं सोमवारी जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांना कार्यालयामध्येच कोंडून घेतलं. शासनाकडून पैसा उपलब्ध होऊन देखील निळवंडे धरणाचे कालवे पूर्ण करण्यासाठी अधिकारी आडवाआडवी करत असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. निळवंडे पाटपाणी कृती समितीचे नानासाहेब जवरे यांच्यासह एकशे ब्याऐंशी गावामधील शेतकऱ्यांनी संगमनेरमध्ये येऊन हे आंदोलन केलं. कालव्याच्या कामांसाठी आडवे येत असलेल्या लोकांवर गुन्हे दाखल करावे अशी मागणी नानासाहेब जवरे यांनी केली आहे.
शासनाकडं सध्या जलसंपदाच्या निळवंडे ऊर्ध्व प्रवारा प्रकल्पासाठी जवळपास अडीचशे कोटी निधीचा शिल्लक आहे. परंतु आमची मागणी होती की झिरो ते अठ्ठावीस किलोमीटरमधलं काम पहिलं प्राधान्याने सुरू करावं, परंतु राजकीय खेळीमध्ये राजकीय दबाव आणून अधिकाऱ्यावरती काम बंद पडलं जातं. बनावट आंदोलक तिथे ठेकेदाराला हाताशी धरून उभे केलं जातं आणि ते काम बंद पडलं जातं. आम्ही तीस नोव्हेंबरला जलसंपदाचे कार्यालय अधीक्षक अभियंत्यांच्या का कार्यालयामध्ये आंदोलन केलं. त्यावेळी त्यांनी लेखी दिलं होतं की ज्यांनी कुंभेफळ आणि रेडेला आंदोलन केलं त्यांच्यावर बेकायदेशीर आंदोलन केलं त्यांच्यावर आम्ही गुन्हे दाखल करतो चार तारखेपर्यंत. पण या अधिकाऱ्यांनी कुठलंही बंधन पाळलेलं नाही, गुन्हे दाखल केले नाही. गुन्हे दाखल केले नाही म्हणजे त्यांचं हात मिळवणे आहे, हात मिळवणे असल्यामुळं हे गुन्हे दाखल होत नाही. आता पोलीस फोर्स म्हणताय, पोलीस अधीक्षक म्हणताय, डी वाय एस पी म्हणताय की आम्ही पोलीस मदत द्यायला तयार आहे काम चालू करायला, पण हे ठिकाण आणि वेळच सांगत नाही आणि हे म्हणता आम्ही मागणी केलेली आहे. असं हे खेळवाखेळवी चालू आहे आणि एकशे ब्याऐंशी गावांना उपाशी मारण्याचं षडयंत्र या प्रवरा पट्ट्यातले राजकीय नेते आणि अधिकारी आणि ठेकेदार यांनी संबंधितांनी चालवलेले, त्याच्यामुळे आमच्या एकशे ब्याऐंशी गावावर अन्याय होऊ राहिला. आणि एक शेतकऱ्यांनी आमच्या भागात आत्महत्या केलेल्या आहे. सध्या जनावरांना पाणी नाही, जनावरं मोकाट सोडून द्यावं लागले, मुलांचे लग्न होत नाही, मुलींचे लग्न होत नाही आणि म्हणून याला वाचा फोडण्यासाठी आज आम्ही येथे आंदोलन केलेलं आहे. आणि हे आंदोलन जेव्हा काम होईल त्याच वेळेस संपणार आहे.
वाकडी, काकडी आदी गावांसह शेतकरी दुष्काळामध्ये यातना भोगत आहेत. मात्र जलसंपदाचे अधिकारी जाणून बुजून कालव्यांची कामं करत नसल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलाय.
शाळेतले मुलं कसे जगतात, माणसं कसे जगतात, गाया कशा जगवतात, ते खातात काय पेतात काय, जरा जा राहा तिथं दोन दिवस राहून दाखवा. मी तुम्हाला माझं एक महिन्याचं पेन्शन देऊन टाकल. राहून दाखवा दोन दिवस तिथं काय अवस्था आहे पाहते. पाण्याची काय आहे, जनावरांची काय आहे, बायांची काय आहे, आणि शाळेत जाणाऱ्या पोरांची काय आहे.
अहो, बहादरपूरमध्ये आत्महत्या झाली, आत्महत्या झाली, तो शेतकरी कर्ज नाही फेडू शकतो, यांना काय लागत?
पोरांचं दोन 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 चार चार दिवस पाणी नाही, आठ आठ दिवस पंधरा पंधरा दिवस पाणी मोटरसायकलवर जाऊन आणावं लागतं.
कार्यकारी अभियंता संगीता जगताप बागुल यांना शेतकऱ्यांनी धारेवर धरलं. दुपारी चार वाजेपर्यंत या कार्यालयामधील कर्मचारी ऑफिसमध्येच बसून होते. नाशिक येथील मुख्य अभियंता यांनी लेखी आश्वासन दिल्याशिवाय हे आंदोलन मागे घेणार नाही असा पवित्रा शेतकऱ्यांनी घेतला होता. अकोले तालुक्यातील शेतकरी या कालव्यांना विरोध करत असल्याचा आरोप देखील या शेतकऱ्यांनी केलाय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.